मित्रांनो, तुम्हाला कॅप्शनवरनं कळालंच असेल की आम्ही आलो आहेत कुठं. आणि पहिले तर मी तुम्हाला रूम दाखवतो. म्हणजे आम्ही कॉमन हॉल बुक केलेला आहे. हा आहे एक गुजराती समाज करून एक आहे एक हॉल. इथं तर आमचं सामान वगैरे पडलं आहे. बट हा जे काही आम्ही 17 हे सांगितलं होतं त्याला बेड, तर मॅट्रेस टाकायला सांगितले होते. तर सीन असा होता की आम्ही खूप घाईघाईत आलो. घाईघाईत म्हणजे आमची ट्रेन येणार होती जी 2:30 वाजेला येणार होती, ती आली डायरेक्ट 6 वाजेला. म्हणजे ऑलमोस्ट उजेड पडलं होतं. तर येस, मग आम्ही ठरवलं की आता फक्त ते फ्रेशन अप होण्यापेक्षा बेटर वे आपण रूम घेऊयात तिथे. आणि इथं रूमची कॉस्ट कशी पडली, पर हेड 150 रुपीज. याच्यामध्ये तुम्हाला गरम पाणी वगैरे भेटेल फ्रेश व्हायला वगैरे, आणि तुम्ही तुमचं सामान वगैरे पण ठेवू शकतात. तर यस, आलो आणि ट्रेनमध्ये मला वेळ पण नाही मिळाला जास्त शूट करायला. ते जे मित्र भेटले, ते जे तमिळ मित्र, तर त्यांच्यासोबतचं मी तुम्हाला दाखवलं की कसं कन्व्हर्सेशन झालं. थोडीफार माझी तोडकी मोडकी इंग्लिश आणि तर तोडकी मोडकी इंग्लिश आणि त्यांची पण तमिळ, मस्त छान कन्व्हर्सेशन झालं आणि ते पण आहे टचमध्ये आहेत आता. तर सीन असा आहे की आता आम्ही चाललो आहे मदुराईच्या मीनाक्षी टेम्पलला. तर मीनाक्षी टेम्पल मी तुम्हाला मध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, कॅमेरा अलाउड नाही आहे. तर मोबाईल व कॅमेरा अलाउड नाही आहे, कारण ते काम चाललं आहे तिथं, कलरिंगचं काम चाललेलं आहे, रिनोव्हेट करता येते. तर तेच आता दाखवतो जेवढं दाखवता येईल तेवढं. नमस्कार.
मित्रांनो, आजचा खास व्लॉग आहे तामिळनाडूच्या ऐतिहासिक मदुराई शहरातून, जिथे अभिमानाने उभा आहे जगप्रसिद्ध मीनाक्षी अम्मन मंदिर. हे मंदिर देवी मीनाक्षी म्हणजे पार्वती देवीचं रूप आणि भगवान सुंदरेश्वर म्हणजे भगवान शिव यांना समर्पित आहे. सुमारे 2000 वर्षांहून अधिक जुना इतिहास लाभलेलं हे मंदिर केवळ धार्मिक स्थळ नसून भारतीय संस्कृती, कला आणि परंपरेचं जिवंत प्रतीक आहे. मित्रांनो, मंदिरात प्रवेश करतानाच तुम्हाला उंचच उंच रंगीबेरंगी गोपुरे दिसतात. या गोपुरांवर हजारो मूर्ती कोरलेल्या असून त्या रामायण, महाभारत आणि विविध पौराणिक कथांची झलक दाखवतात. प्रत्येक मूर्ती इतकी बारकाईने घडवलेली आहे की पाहताच कलाकारांच्या कौशल्याला सलाम करावासा वाटतो. हे मंदिर द्रविड स्थापत्य शैलीचं अप्रतिम उदाहरण आहे. मंदिराच्या आत गेल्यावर प्रसिद्ध हजार खांबांचा मंडप पाहायला मिळतो. विशेष म्हणजे प्रत्येक खांब वेगवेगळ्या शिल्पांनी सजवलेला आहे आणि कुठलाच खांब एकसारखा दिसत नाही.
इथे उभं राहिलं की आपोआप मन शांत होतं आणि एक वेगळीच आध्यात्मिक ऊर्जा अनुभवायला मिळते. इथला सर्वात मोठा उत्सव म्हणजे चित्तिरई उत्सव, जो एप्रिल मे महिन्यात साजरा होतो. या काळात देवी मीनाक्षी आणि भगवान सुंदरेश्वर यांचा विवाह मोठ्या थाटात मिरवणुकांसह साजरा केला जातो. देशभरातून आणि परदेशातून लाखो भाविक आणि पर्यटक या उत्सवासाठी इथे येतात. मित्रांनो, मीनाक्षी मंदिर हे केवळ दर्शनासाठी नव्हे तर इतिहास, कला आणि सांस्कृतिक जवळून अनुभवण्यासाठी एक परिपूर्ण ठिकाण आहे. जर तुम्ही कधी मदुराईला आलात तर या मंदिराला भेट देणं नक्कीच विसरू नका.
2 minutes later.
चारही साईडने गेट्स आहेत आणि जेव्हा तुम्ही इथं कुठल्याही गेटला जा तिथं तुम्हाला असे काउंटर्स मिळतील. एका ठिकाणी मोबाईल्स वगैरे ठेवायला म्हणजे तुम्हाला आहे जागा आणि काहीतरी 50 रुपीज घेतात ते 5 मोबाईलचे, 10 रुपये मोबाईल. आणि त्याच्यानंतर चप्पल पण फ्रीमध्ये आपण हे करू शकतो, ठेवू शकतो. आणि इथून मग आपल्याला एंट्री असते आतमध्ये मंदिरासाठी. आणि वाटतं ते आपल्याला की मंदिर छोटं दिसतंय आणि लवकर आपलं दर्शन होईल, तर असं नाही आहे. मंदिर एवढं मोठं आहे ना, माझ्या अंदाजानुसार सांगतो मी की जवळजवळ 5 एकरमध्ये तरी असेल, 5 एकरमध्ये.
1 hour later.
सकाळी तर मस्त इडली आणि सांबार खाल्लं गेलं आहे. आता राईस, रस्सम आणि सांबार, तर आता तेच आहे आता आपला आजचा मेन कोर्स आणि सकाळचं जेवण मस्त. एक गोष्ट आहे की इथं आपण जसं सांबार घेतलं तर एक्स्ट्रा चार्ज करावं लागतं. इथं अनलिमिटेड, अनलिमिटेड भाई, तुझ्यात किती दम आहे ना खा. तर असं नाही की इथं एक्स्ट्रा चार्जेस वगैरे लावता. सांबर परत रस्सम वगैरे हे अनलिमिटेड आहे. आणि जेवण पण खूप छान आहे. तर आता जिथं जिथं म्हणजे आता समजा आता इथं आलो आहे आम्ही मदुराईला, तर इथलं स्पेशल काय इथे खाऊ, रामेश्वरमला जाऊ तिथलंच स्पेशल. असं आता पूर्ण 6-7 दिवस हेच करणार आहेत, जेवढे पण लोकेशन फिरू तेवढे. <coughs> तर तेच इथे फॅमिली वगैरे सगळे. आणि हां, फॅमिलीमध्ये भरपूर लोक आले, जे की म्हणजे माझे नाना नानी आहेत, त्यांची पूर्ण फॅमिली आलेली आहे. तर येस, मग कसं होतं लोकेशन, कसं वाटलं?
छान होतं.
हां.
काहीतरी आपल्या मंदिरांपेक्षा जे कोरीव काम आहे ते वेगळंच नवीन बघायला भेटलं.
हां, कारण आपल्याकडचे सगळे तुटून गेलेत, म्हणजे तोडून टाकलेले आहेत, जे की इथं नाही आहेत अजून.
हम्म. अजून काय?
आणि जसं आपण थकलेलो होतो, गेल्या गेल्या कसं स्पिरिच्युअल फील झालं एकदम, म्हणजे तो जो ओरा होता एकदम नेक्स्ट लेवल होता.
हम्म. हम्म.
तर तेच जे आपण बोलत होतो आता,
विसरून गेले मी काय बोल.
एवढं लवकर विसरून गेले, असं थोडं राहतं बाई.
काय नावावरून काहीतरी.
वडापाव बोलत होतीस तू. नंद्रे
क्या बोला तूने?
नंद्री.
2 minutes later.
इथलं एक हॉटेल आहे न्यू मॉडर्न, जिथं साऊथ इंडियन फूड खूप छान मिळतं. आम्ही 2-3 जणांना विचारलं, सगळ्यांनी तेच रेस्टॉरंटचं नाव सांगितलं, पण ते बंद झालंय. लांबूनच कळतंय मला, 11:30ला बंद होऊन जातं, बंद झालंय ते. नशीब इधर गांडू आहे अपना. देखते. हा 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 एंट्री देतोय तो, आपण नवीन आहे म्हणून. बघूयात काय होतं आता. मला जावं लागेल कारण की तिथे इंग्लिश कोणालाच माहीत नाही. माझी माझी पुरी पुरी बोंब पडते यार. काय बोलतो बघ रे.
हा ना यार, एक ताट खरं कमी करायला लावू का मग याला? बरं, मग तिला इकडे बोलू. म्हणजे तुम्ही काय आणि नाही की डायरेक्ट बरं.
एक नंबर. यांच्याकडे असं धरतात, असं खातात. मी करू का ट्राय मामा?
हा ना.
करा ट्राय. गोळ्या बनवतो. अरे बाप.
हो मॅडम.